सांगलीत विमानतळ उभारणीसाठी महत्वपूर्ण बैठक आमदार सुधीर दादा गाडगे यांचा व्हिडिओद्वारे सहभाग सांगली जिल्ह्यातील दीर्घकाळ प्रलंबित असलेल्या विमानतळ उभारणीच्या प्रश्नावर मौजे कोल्हापूर येथे उच्चस्तरीय बैठक पार पडली या बैठकीस उच्च व तंत्र शिक्षण संसदीय कार्यमंत्री तथा सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील यांच्या अध्यक्षतेखाली आणि महाराष्ट्र राज्याचे उद्योग व मराठी भाषा मंत्री उदयजी सामंत यांच्या प्रमुख उपस्थितीत चर्चा झाली बैठकीस आमदार सुधीर गाडगेळ यांनी व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे सहभाग नोंदवला या बैठकीत उद्योगमंत्री उदयजी उद्योग सामंत यांनी सांगलीतील मौजे कौलापूर परिसर विमानतळ उभारणीसाठी अनुकूल असल्याचे स्पष्ट केले त्यांनी अधिकाऱ्यांना निर्देश देत सांगितले की विजिबिलिटी रिपोर्टच्या आधारे विमानतळाची योजना शक्य आहे तसेच अतिरिक्त जमिनीची गरज असल्यास सरकार ती अधिग्रहित करून विमानतळ प्रकल्पासाठी उपलब्ध करून देईल आमदार सुधीर गाडगे यांनी आपल्या मतप्रदर्शनात सांगितले की सांगली मिरज विधानसभा क्षेत्र हे उद्योग शेती शिक्षण व आरोग्य उपचार यासाठी राष्ट्रीय तसेच आंतरराष्ट्रीय स्तरावर जोडले गेले आहे त्यामुळे या विमानतळामुळे प्रवास व वाहतूक सुलभ होईल आणि उद्योगधंद्यांना नवे बळ मिळेल बैठकीत पुढील पायाभूत कामांबाबत सखोल चर्चा झाली असून सर्व प्रलंबित मुद्द्यावर मार्ग काढून सात ऑक्टोंबर दोन हजार पंचवीस रोजी पुन्हा एकदा महत्त्वाची बैठक होणार आहे या बैठकीस खासदार विशाल पाटील आमदार सुहास बाबर आमदार विश्वजित कदम यांच्यासह मंत्रालयातील वरिष्ठ अधिकारी महाराष्ट्र विमानतळ विकास कंपनी लिमिटेडचे पदाधिकारी जिल्हाधिकारी अशोक काकडे व संबंधित विभागांचे अधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते